बर्थडे सेलिब्रेशन झालं आमचं आणि आलोय आम्ही घरी आता. आणि हे गिफ्ट्स आहेत सगळे, तर आता गिफ्ट्स ओपन करून तुम्हाला पण दाखवतो. हे कोणी दिलंय? गुड्डी माऊने ना?
त्रिशा.
काल ऍक्च्युली कालच्या पार्टीमध्येच हे गुड्डीने, प्रियश प्रिशाच्या मम्मीने, प्रिशाने आणि योगेश अंकल वगैरे ते सगळे होते ना, तर त्यांनी हे गिफ्ट दिलेत श्लोकला. सो काल ओपन नव्हतं केलं, आता आता ओपन करतोय.
हम्म.
त्याला म्हटलं होतं सगळं जे काय असेल ते एकदमच ओपन कर, मग आता ओपन कर कर दाखव काय.
हम्म. हम्म.
हा काहीतरी गेम आहे. ओके नेक्स्ट. हे एक आहे, ते पण प्रिशानेच दिले. अच्छा, हा मून दिलाय तिने. नाईस,
त्रिशाचा, त्रिशासारखंच आहे हा.
मूनलाईट. ठीक आहे, काढू नकोस ते.
हम्म.
मस्त.
आता पियुष,
पिहू आलेली बर्थडेला, पण पिहू काय थांबली नाही जास्त वेळ. हे पिहूने गिफ्ट दिलंय हे.
हे ऋषभचं आहे.
अच्छा सॉरी, ते त्याच्या फ्रेंडने दिले. हे पिहूने दिले. पिहूने काहीतरी हँडमेड कार्ड बनवलंय तुझ्यासाठी बाबू.
आधी कार्ड बन मग तो.
हा आधी कार्ड बघ.
हम्म.
वाव मस्त. बघू दे इकडे, बघू काय आहे.
हे घे.
वाव किती छान बनवले बघ पिहूने.
हम्म.
वा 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 वा. Be happy, you are turning nine. Happy birthday dear Duggu, wishing you the best ahead. Do well always. Many many happy returns of the day dear Duggu, from your sister Pihu. See at the back. Okay. <laughs> From dear Pihu and family to dear Shlok, happy birthday once more time. Wow मस्त बनवलंय पिहूने एकदम. हा बघ बाबू किती छान बनवलं तुझ्यासाठी.
हम्म. हम्म.
ते ग्रीटिंग इम्पॉर्टंट आहे गिफ्टपेक्षा, है ना.
हम्म.
खूप मेहनत करून बनवलं तिने.
हम्म. आता हे ओपन.
हे गिफ्ट पिहूचं आहे ना.
हा, लंच बॉक्स आणि बॉटल.
ओहो लंच बॉक्स बाबू. <laughs> सेम लंच बॉक्स आहे ना बाबू तुझ्याकडे?
हा.
आणि सेम श्लोककडे हाच लंच बॉक्स आहे आणि हा तुटला होता.
हम्म.
<laughs> म्हणजे श्लोकच्या युजफुल गोष्ट आलेली आहे. मस्त, thank you Pihu. आणि ही बघ वॉटर बॉटल पण आहे हॉट अँड कोल्ड वाली.
हा.
नाईस, गुड.
हा.
पुढचं कोण आहे? हे उजा मावशीचं आहे ना?
आता हे वालं गिफ्ट तुझ्या मावशीचं.
उजा मावशीचं अजून एक आहे ना, ते पण घे
हा आहे ते.
घे घे ते पण घे. उजा मावशीचं कुठे गेलं?
हम्म.
ह्याच्यात आहे.
त्याच्यात आहे.
हे आहे का उजा मावशी?
हा,
नाही नाही, हे प्राचीचं आहे.
हे हे प्राची मावशी आहे. बघ, ह्या कलरचं असेल.
ते पण तिथे आहे त्या पिशवीमध्ये.
आणि
मावशीने दोन गिफ्ट्स आणलेत, हे एक आणि ते एक. बघूया काय आहे. गिफ्ट्स ओपन करणं म्हणजे असं काही पण असू दे, ते गिफ्ट कसं असतं, एक रुपयाचं असू दे किंवा हजार रुपयाचं असू दे किंवा दोन लाखाचं असू दे, एक लाखाचं असू दे. अरे बापरे, त्याला खूप इम्पॉर्टन्स असतो.
कलरिंग सेट
<laughs> म्हणजे एक क्युरिओसिटी असते.
तुझ्यासारखंच.
बापरे, हे असंच आत्ता मी श्लोकला गिफ्ट घेतलंय सेम, पण हे थोडं वेगळं आहे बाबू.
हा, थोडं वेगळं.
नाईस, हे मोठं आहे वाटतं त्याच्यापेक्षा.
हा, हे मोठं आहे आणि ह्याच्यात जास्त कलर्स आहेत वाटतं.
ह्याला पेंटिंगची आवड आहे ना, त्याच्यामुळे बहुतेक मावशीला मावशीने लक्षात ठेवलं असेल ती गोष्ट कदाचित. बापरे, उजा मावशीने केवढं मोठं किट दिलंय. हे मोठं किट आहे बाबू, तुला मी घेतलं ना त्याच्यापेक्षा खूप मोठं आहे हे.
हा हा हेच ते.
बाप रे, एवढं मस्तच ना, ब्युटिफुल.
हा,
Thank you म्हण मावशीला.
Thank you.
आणि हे पण मावशीचंच आहे.
हा
मावशीने भरपूर गिफ्ट दिले रे बाबू.
हा
<laughs>
पूजा मावशीने
त्यात काय आहे?
बॉल.
फुटबॉल.
हा
अरे बाप रे, फुटबॉलच्या कलेक्शनमध्ये अजून एक फुटबॉल ऍड झाला तुझ्या. <laughs> ऑलरेडी थ्री आहेत ना, अजून एक आला.
हा हा नाही नाही, चौ पाचवा आहे हा, पाचवा.
हो का? अरे बापरे, नाईस, गुड.
हा
चलो ठेव हे बंद करून, व्यवस्थित सांभाळून ठेवायचं. हां, मोठा होईपर्यंत यूज करू शकतोस.
हा
हे प्राची माऊचे गिफ्ट्स आहेत दोन्ही, प्राची माऊ आणि Uday uncle.
तरी आहे पझल. पझल आहे
What is this?
आतमध्ये puzzle.
Oh my god, त्याचा आवाज येतोय काहीतरी.
पझल, हा पझलचा
आणि बघू दे इकडे काय आहे असं. हे पझल नाहीये रे, काहीतरी वेगळंच आहे हे.
पझल. पझल आहे तो.
ओ
तो बॉलवाला.
ठीक आहे, नंतर बघ काय आहे ते, नंतर खेळ तू.
हा
आणि ते पण ओपन करा हळूहळू. हा, हे एक आहे,
ओ कूल, नॉलेजवाला आहे.
हे पण प्राची माऊचं आहे. What is this? Flags and capitals.
हा, flags and capital
Nice, good good good. तुला शिकण्यासारखं आहे.
मॅप्स.
मॉन्युमेंट्स ऑफ इंडिया, मस्त आहे हे. Mapology, world with flags and capitals. Good good, हे खूप चांगलं इम्पॉर्टंट आहे शिकण्यासारखं. जे फ्रेंड आहेत ना रोहन आणि तेज, त्यांनी दिलंय. सेम कलर आहे बाबू, तू घातलेस तो, <laughs> पण मस्त आहे, सुंदर आहे.
हे दुसरं
Wow, nice, very nice. Okay, चल
हे रेवाचं ओपन करायचं करूया.
कर. हे रेवांजनी, रेवा आणि अंजनी अशा दोघी बहिणी आहेत श्लोकच्या फ्रेंड्स.
हा,
त्यांचं दोघींचं नाव म्हणजे असं रेवांजनी असं होतं. <laughs> सो मी रेवांजनी.
रेवांजनी झुडिओ.
हां, नाईस. क्लोथ्स, कपडे भरपूर आले श्लोक तुला, है ना?
हा
नाईस नाईस, गुड. आणि ते तन्वी दिदीने दिलेलं ते पण दाखव ना.
हा
स्वेटशर्ट दिलं तन्वी दिदीने. नाईस, ठीक आहे.
आता तन्वीचं ओपन करूया.
कर. तन्वी आणि नमनचं गिफ्ट आहे.
छोट बा
किटकॅट नमन दादाने दिलं. आणि ते कॅडबरी
हे माझ्या स्कूलमधल्या मित्रांनी.
कोण, नाव काय? ऋषभ ना?
ऋषभ.
ओके, ठीक आहे. सई आणि शौर्य.
बघायला लागेल काय आहे ते. कार आहे.
Remote control car.
हम्म remote control Car, मस्त, नाईस, छान आहे. स्कूल फ्रेंड वे फ्रेंड आहे वेदांत. तिघं स्कूल फ्रेंड आले होते त्याचे.
Vedant Deshmukh.
वेदांतचं आहे. थांब ना, असं काढ ना इकडून.
Kit.
Okay, good, छान आहे. हा तिसरा फ्रेंड वेद, वेदचं आहे.
परत हा,
सावकाश.
कॅडबरी आहे, कॅडबरी,
हो, मग काय झालं?
कॅडबरी आहे. चॉकलेट स्टॉक.
हे खोल. किट आहे त्यामध्ये. बापरे, भरपूरच पेंटिंगचं साहित्य आलंय श्लोक. हे प्रीतनचं गिफ्ट आहे, प्रीतन. बॅडमिंटन.
हा,
छान, मस्त. सगळे गिफ्ट छान आहेत. Thank you म्हण सगळ्यांना.
Thank you.
सगळे गिफ्ट खूप छान आहेत, सुंदर आहेत.
सगळे गिफ्ट छान आहेत.
हम्म.